Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आणि मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि व्ह्युअर्सना होळीच्या शिमगा हा सण याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिमगा असं सांगतात की आज बो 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 बोंबलायचं असतं. आता कसं बोंबलायचं असतं हे मी तुम्हाला दाखवतो. असं कारण का बोंबलायचं असतं की आज जो बोंबलतो, काय पूर्वीची म्हण आहे, म्हणतात की आज जो बोंबलतो तो पुन्हा वर्षभर बोंबलत नाही. म्हणून प्रत्येकानं आज करायचं. पण मित्रांनो, आजचा शिमगा हा खास आहे. हा शिमगा खास कशामुळे आहे? तर या शिमग्याला दहन करायचं आहे, या होळीमध्ये जाळायचं आहे आका नावाच्या संस्कृतीला, आका नावाच्या प्रवृत्तीला, आका नावाच्या वृत्तीला. म्हणून हा जो डिक्शनरीमधून, इतिहासकालीन डिक्शनरीतून मान्य आमदार सुरेश धस साहेबांनी जो आघा आखा जो शब्द काढला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. कारण हे आका दहन म्हणजे शिमगोत्सव साजरा. आकाला दहन करायचं म्हणजे की तुमच्या गावातला गावगुंड घ्या आणि त्याला लगेच पेटवा असं मी म्हणत नाही. ही प्रवृत्ती आहे, ही वृत्ती आहे. मित्रांनो, आका दहन हे मी का म्हणतोय, तर दररोज एक नवीन आका आपल्या डोळ्यासमोर येतोय. मला कधी कधी प्रश्न पडतो की बीड जिल्ह्यात ही गुंडागर्दी, मारामारी, तिथं काही दुसरा विलाज नाही का हो? का समजून सांगणे, मायनं बोलणे, चर्चेतून काही बोलणे, असे प्रश्न सोडवणे, का तिथं डायरेक्ट दंडुकेशाहीच आहे? डायरेक्ट प्रत्येक गावात आका आहे. आता तर कहरच झाला.
आपल्याला आधी एक आका सापडला, पुन्हा मोठा आका सापडला, पुन्हा छोटा आका सापडला, त्यानंतर खोक्या सापडला. लातूरला पण एक आका आहे. त्या आकाचा प्रताप तुम्ही बघितला असेल, पण लातूरच्या पोलिसांचं मी अभिनंदन करू इच्छितो. त्या आकाला त्यांनी रस्त्यानं चोपत नेलेलं आहे, बडवत काठीनं ढुंगणावर सटके देत त्या आकाला दाखवून दिलंय, चाल हात जोड, माफी माग जनतेची, असं म्हणत त्या पोलिसांनी त्या जे काही 4-5 2-4 आका होते ज्यांनी बेदमपणे एका तरुणाला मारलं, नागडं करून मारलं, त्याला असा चोप दिला आणि दाखवून दिलं की पोलीस लातूर जिल्ह्यातले सक्षम आहेत. त्यांचं मी अभिनंदन करू इच्छितो मित्रांनो, कारण त्यांचं अभिनंदन सर्व क्षेत्रात करतात. कारण असे आका जर गावागावात चोपले तर खऱ्या अर्थानं शिमगा साजरा झाला, तर खऱ्या अर्थानं ही होळी साजरी होणार आहे मित्रांनो. कारण ही जी बीड जिल्ह्यातल्या रक्तरंजित होळीच्या कपड्यावर जो काही संतोष देशमुखच्या रक्ताचे डाग लागलेले आहेत, तसे डाग इतर जिल्ह्यात लागू नये म्हणून माझा हा खटाटोप मित्र. माझं तुम्हाला एकच सांगणं, प्रत्येक आमदाराला मी विनंती करतोय, प्रत्येक खासदाराला मी विनंती करतोय, प्रत्येक राजकीय नेत्याच्या पदाधिकारीला माझी हात जोड विनंती आहे, कृपा करून तुम्ही आज होळीच्या या जो काही तुम्ही आज दहन करणार आहेत होळी मध्ये राक्षस दहन, तर त्यामध्ये आका नावाचा जो राक्षस आहे त्याचं प्रतिमा दहन करा की यापुढे तुमच्या आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये असे गावगुंड तयार नाही झाले पाहिजे. त्याच्या विरोधात हा शिमगा झाला पाहिजे, तर तो खरा होली उत्सव साजरा होणार आहे मित्रांनो. आता हे झालं गुंडगिरीतला आका, विधानसभेत सुद्धा आका. होय, अनेक आमदारांवर केसेस आहेत, कुणावर वैयक्तिक आहेत, कुणावर चारित्र्याचे आहेत, कुणावर भ्रष्टाचाराचे आहेत. तो भ्रष्टाचार रूपी आका सुद्धा आपल्याला जाळायचा आहे. आता तर एक नवीनच काल एका आमदारांनी भाजपच्या या विधान अधिवेशनामध्ये, विधानसभेच्या आर्थिक अधिवेशनामध्ये, बजेटच्या अधिवेशनामध्ये काल एक गौप्यस्फोट केला की गडचिरोल्यामध्ये जे काही राईस मिल आहेत, ज्या ठिकाणी तांदूळाची निर्मिती होते, त्या राईस मिल कडे एका त्या आमदाराने म्हणे आपले एजंट पाठवले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर मला एवढी खंडणी दिली तर मी तुमचा प्रश्न विधान परिषद विधान भवनात उचलत नाही, नाही मी जर हा प्रश्न उचलला तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, न उचलण्यासाठी तुम्ही मला खंडणी द्या.
म्हणजे आमदारांकडे आता असे आका आहेत, प्रश्न उचलण्यासाठी पैसे, प्रश्न दाबण्यासाठी प्रश्न, प्रश्न न उचलण्यासाठी प्रश्न आणि प्रश्न उचलण्यासाठी सुद्धा पैसे. म्हणजे हे सुद्धा एक प्रकारे राजकारणातले डाकू आकाच आहेत असं मी स्पष्ट म्हणतो. म्हणजे हे गुन्हेगारीची पाळेमुळं कोण रोवत आहे तर हे आमदार खासदारच रोवत आहेत. त्यांना अशा आकांची गरज असते की ह्या मिलवाल्यांकडे जायला, या उद्योगपतींकडे जायला, या व्यापाऱ्यांकडे जायला, या कंपन्यांकडे जाऊन खंडणी वसूल करायला, कारण त्यांना निवडणूक लढवायला फंड लागतो, पैसा लागतो. एक दोन आमदारांनी मला, आमदारांना माझ्या मित्रांनी फोन केला, म्हणलं काय आमदार साहेब तुम्ही तर आता एजंट ठेवलेत, म्हणलं असे बातमी आहे टीव्ही. त्यांनी सांगितलं अहो म्हणले आकाशिवाय आमचं जमू शकत नाही. बघा म्हणले औसेकर, आम्हाला निवडणुकीमध्ये एवढे कोट्यवधी रुपये खर्च करावे लागतात. आता ते प्रकाश सोडून मी तर जाहीर सांगितलं मी 12 कोटी खर्चून निवडून आलो, म्हणजे किती कहर आहे बघा. विधानसभेला 50-50 कोटी रुपये खर्च आहे एका एका उमेदवाराचा. मित्रांनो, ही अत्यंत विदारक परिस्थिती आहे. म्हणून फडणवीस साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे, फडणवीस साहेब तुम्ही जे सांगितलंय की हे जे दलाल, मंत्रालयातले दलाल, आमदारांचे एजंट, हे बंद करा, यामधून सरकारची प्रतिमा मलिन होऊ शकते. तर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, अशा एजंटला आवर घाला आणि प्रत्येक आमदाराला तंबी द्या की कोणीही आकाची निर्मिती करायची नाही, कोणत्याही आकाला पाठबळ द्यायचं नाही. कार्यकर्ता जवळ करताना त्याचं चारित्र्य, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं समाजातलं स्थान याची पडताळणी करूनच त्या कार्यकर्त्याला जवळ करा, नाहीतर आमदारांनो तुम्हाला सुद्धा जेलची कोठडी तयार आहे तुमच्यासाठी. ही भयानक परिस्थिती आहे. काल त्या भाजपच्या आमदारांना विधान भवनात सांगितलेलं आहे आणि त्याची ऑडिओ क्लिप त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिलेली आहे की मुख्यमंत्री साहेब ती प्रूफ आहे की कसं संभाषण झालं त्या दाल मिल, त्या राईस मिलवाल्याचं आणि त्या एजंटचं, आणि कोण आमदार होता ते म्हणले, ते भाजपचे आमदार म्हणले मी नाव नाही सांगणार, पण ते आमदार आहेत. आता ह्या 247 पैकीच कोणतरी आमदार असतील, 48 थोडाच असणार आहे मित्रांनो. मग अशा आमदाराला जन्म कोण घालतंय? म्हणून आज शिमग्याच्या महोत्सवाच्या निमित्तानं आज त्या आकांच्या नावानं बोंब मारायची आहे आणि या आकांना आज दहन करायची वेळ आलेली मित्रांनो. मी कुणाच्या वैयक्तिक कुणाच्या ह्याच्यावर बोलत नाहीये, मी एक कॉमन राजकारणावर आज तुमच्याशी बोलतोय. वाईट वाटतंय.
लातूरमध्ये काकाला जसं काल रस्त्यावर चोप देत नाही सांगितलं, माग जनतेची माफी. शाबास SP साहेब, शाबास पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस, त्यांना मी मानाचा मुजरा करतो. असे अधिकारी हे प्रत्येक शहरात पाहिजेत. ते दिसला का दे रट्टे, दिसला का दे रट्टे. हे झालं भ्रष्टाचाराचा आका, आधी झाला गुंडगिरीचा आका, आता तिसरा आका आहे पुण्याच्या स्वारगेटवर शिवशाहीमध्ये झालेला बलात्कार, तोही एक प्रकारे आकाचाच प्रकार आहे मित्रांनो. हे वासनांध आका, या वासनांध आकाला काय शिक्षा द्यायची? आता खरं तर आज मला ते तोंडातून शब्द सुद्धा काढा वाटत नाही तिथे. प्रचंड वाईट परिस्थिती आहे. म्हणजे राजरोस मुलींना पळवून नेणे, त्यांना वाममार्गाला लावणे, त्यांच्यावर बलात्कार करणे, ही जी एक आकाश संस्कृती आहे, त्या आकाश संस्कृतीचं सुद्धा आज आपल्याला या होळीच्या निमित्तानं दहन करायचं आहे. विदारक चित्र आहे. हे आका कोण पोचत? तर ग्रामीण भागामध्ये सरपंच पोचतो, तालुक्याच्या लेवलवर नगराध्यक्ष पोचतो, मोठ्या शहराच्या लेवलवर महानगरपालिकेचा महापौर पोचतो, विधानसभेवर आमदार पोचतो, जिल्हा पातळीवर खासदार पोचतो, राज्य पातळीवर अजून वरिष्ठ नेता पोचतो आणि केंद्र पातळीवर तर विचारूच नका, वो तो सबसे आका का बाप. मित्रांनो, ही गांभीर्याने गोष्ट मी बोलतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आका, आता काल तुम्ही पाहिलं असेल, खोक्या सापडला प्रयागराजमध्ये आणि खोक्या हा परदेशला जायच्या तयारीत होता मित्रांनो. तो विमानानं निघणार होता, तो बाहेर कुठे जाणार होता हे माहित नाही, पण खोक्याचं पूर्ण प्लॅनिंग हे बाहेर जायचा होता. खोक्या बोक्या, खोक्या बेटा, तू जर एवढा समाजकार्य करतो मित्रा, तू जर एवढं छान काम करतोस, तू जर एवढं समाजाचं भलं करतोस, तू जर गोरगरिबाचं कल्याण करतोस, तू जर गोरगरिबाला चोप देऊन मारून पुन्हा दवाखान्यात न्यायचं नाटक करतो मित्रा, मग तुला परदेशला जायची काय गरज होती? जसं वाल्मिक कराडांना इतक्या दिवस लपून राहण्याची काय गरज होती? ज्या दिवशी धनंजय मुंडेजी आणि देवेंद्रजी फडणवीसांची मिटिंग झाली त्याच दिवशी दुपार, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी न्यूज सुरू झाली की आता घंटाभरात वाल्मिक कराड हे सरेंडर होणार पुण्यामध्ये.
मग ह्या आकाला कोण सांभाळते लक्षात घ्या मित्रांनो. माझा दावा आहे की कृष्णा आंधळे कुठे आहे अजूनही काही लोकांना नक्की माहिती आहे, कारण हिला पडद्यामागचं राजकारण म्हणतात मित्रांनो. कारण जोपर्यंत ते काही प्रूफ्स गोळा करायचे आहेत, अजूनही उज्ज्वल निकमांच्या हातामध्ये तेवढे दांडगे प्रूफ आलेत का नाही की जेणेकरून ह्या मारेकऱ्यांना फासाच्या तख्तापर्यंत पोहोचवता येईल, म्हणून उज्ज्वल निकम साहेब अभ्यास करतायत मित्रांनो. आणि त्यांच्या काल त्यांच्या वकिलांनी सांगितले की पुढच्या तारखेला उज्ज्वल निकम साहेब स्वतः बीडला येतील किंवा केजला येतील, ज्यावेळेस त्याचं पुढची तारीख आहे. त्यामुळे हे जे आका हा जेव्हा खोक्या परदेशला चालला होता, पुण्यात फिरला, नगरला फिरला, अहिल्यानगरला फिरला, संभाजीनगरला फिरला, संभाजीनगरहून ट्रॅव्हल्समध्ये बसला, अगोदर TV9ला मुलाखत दिला, शिरूर कासारमध्ये मुलाखत दिल्यानंतर तो नगर, संभाजीनगर आणि मग तिथून ट्रॅव्हल्सनं तो प्रयागराजला गेला. फक्त प्रयागराजमध्ये पाप धुवायची वेळ त्याला आली नाही, त्याला तिथंच पकडलं. आता ते आज बीडला आणतील आणि इथून पुढे त्याची कारवाई सुरू होईल. तर हे आका दहन, आका दहन म्हणजेच खऱ्या अर्थानं हा होळी साजरी होती मित्रांनो. गावा गणेश जे काही आका आहेत त्यांचं दहन करा, म्हणजे त्यांना पेटवा मी असं म्हणत नाही, माणसाला पेटवा मी असं बिलकुल म्हणत नाही, वृत्तीला पेटवा, प्रवृत्तीला पेटवा. जास्तीत जास्त सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, हा जो हव्यास ह्या आमदारांचा आणि खासदाराचा, ह्या लोकप्रतिनिधीचा, नगरसेवक झाला की नगराध्यक्ष व्हावं वाटतं, नगराध्यक्ष झाले की आमदार व्हावं वाटतं, आमदार झाले की पुन्हा खासदार व्हावं वाटतं, आधी राज्याचा फंड लुटायचा, पुन्हा केंद्राचा फंड लुटायचा. मग याच्यासाठी त्यांना हे सगळं जमा करून सांभाळायला, गुंडागर्दी करायला आका लागतात. या आका प्रवृत्तीचं दहन आज झालं पाहिजे मित्रांनो. आणि त्या दहनाच्या राखेतून लोकांना धुलिवंदन खेळता आली पाहिजे. मित्रांनो, राखे शब्द मला एक आठवला, आता आठवलंय म्हणून सहज बोलून जातो. धनंजय मुंडेंना श्रद्धा दाखवायची होती शरद पवार साहेबांना, अजितदादा. एका भाषणामध्ये धनंजय मुंडेंनी सांगितले की राष्ट्रवादीचे माझ्यावर एवढे उपकार आहेत अजितदादा तुमचे आणि पवार साहेबाचे, की माझ्या चितेला अग्नी दिल्यावर सुद्धा त्याच्यातून जो धूर निघेल तो धूर सुद्धा काय फार मोठं वाक्य त्यांनी वापरली, एवढी निष्ठा. आणि खरंच मी धनंजय मुंडेंचं भाषणाच्या बाबतीत कौतुक करतो, अतिशय सुंदर भाषण देतात. त्यांचे शब्दांचा संग्रह, त्यांची लायब्ररी एवढी मोठी आहे, प्रचंड लायब्ररी शब्दांची, शब्द सामर्थ्य आहे, वाणीवर प्रभुत्व आहे. कारण शेवटी अंगातच मुंडेचं रक्त आहे ना, अंगातच मुंडे परिवारात जे संस्कार आहेत ते, त्यामुळे ते असं त्यांनी निष्ठा दाखवलेली आहे. आणि हे म्हणत असता अजितदादा गालात हसत होते, शरद पवार हसत होते. आणि या शरद पवारांनी सांगितले की आम्ही ह्याच धनंजय मुंडेंना कुठं कुठं वाचवलंय आम्हालाच माहिती आहे, त्यामुळे मला तोंड उघडायला लावू नका, स्फोट होईल आणि यापुढे मी धनंजय मुंडेवर बोलणार नाही, असं शरद पवार साहेब म्हणाले. पण आता धनंजय मुंडे साहेब शांत बसणार नाहीत, कारण ते आता मुक्त झालेले आहेत. आमदार आहेत पण जबाबदारी ते मुक्त झालेत मंत्रिपदाच्या. त्यांनी आता एकेकाचं सुरू केलंय. सुरेश धसांचे खोक्या बाहेर काढला, प्रकाश सोळंकेची गुंडगिरी बाहेर काढली, आपला संदीप क्षीरसागरचे गुंड कुठं कुठं मारत ते बाहेर काढलं. आणि एवढंच नाही तर संतोष देशमुख ज्याला निर्घृणपणे मारलं त्याचा भाऊ धनंजय देशमुखाच्या साडूची गुंडगिरीच्या सुद्धा क्लिप काल सोशल मीडिया आणि टीव्हीवर प्रसिद्ध झाल्या. ते तर फार मोठं भयंकर. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या राजकारणाला ज्या पद्धतीनं हे लोक वापरायला लागलेले आहेत. बाबुळवाडी, बीड तालुक्यातल्या बाबुळवाडीचे दादासाहेब खिंडकर, दादासाहेब खिंडकर हे बाबुळवाडीचे राहणारे, त्यांचा एक मारामारीचा व्हिडिओ काल बाहेर आला. म्हणजे त्यांना हे दाखवायचं आहे. आता हे कोणी काढला माहित नाही, मी आरोप करणार नाही की ह्या धनंजय मुंडेंनी बाहेर काढला किंवा अजून कोणी बाहेर काढला किंवा त्यांच्या विरोधकांनी बाहेर काढला असं मी बिलकुल म्हणणार नाही. पण मला एवढं माहिती आहे की दररोज एक मारामारीचे व्हिडिओ की बीड जिल्ह्यात हे कशा पद्धतीनं बीड हे मिर्झापूर, गँग्स ऑफ मिर्झापूर, तर हे गँग्स ऑफ बीड दररोज एक नवीन मारामारीची व्हिडिओ. आता दादासाहेब खिंडकरांनी त्याचं विश्लेषण दिले की हा जुना व्हिडिओ आहे. अहो, जुना असो नवा असो, संस्कृती काय, प्रवृत्ती काय, कशा बेदम पद्धतीनं त्या तरुणाला मारा. त्यांनी आता सांगितलं की आमचं मिटलंय, बरं झालं तुमचं मिटलं. ते म्हणले आता ते आमचे मित्र आहेत, आमचं मिटलं. हे मागचा जुना व्हिडिओ काढून विरोधक फक्त संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणाहून लक्ष दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न करतायत, फोकस बदलवण्याचा प्रयत्न करतायत. पण महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या डोक्यातला फोकस आकाला फाशी झाली पाहिजे हाच आहे.
आणि एका वकिलांचं मी काल स्टेटमेंट ऐकले, त्या वकिलांनी सुद्धा सांगितले की सूत्रधार जो खालच्या 4-5 लोकांनी गुन्हा करायला ज्यांनी प्रवृत्त केलं, तर जी शिक्षा खालच्या लोकांना होणार आहे ती शिक्षा सूत्रधाराला सुद्धा होऊ शकते, असा त्या वकिलाचा दावा आहे. आणि त्याच्यामध्ये आकाला सजा होऊ शकते असं त्यांचं मत आहे. आता शेवटी प्रत्यक्षदर्शी पुरावा हा ह्यांना वाचवतो का ह्यांना सजेस पात्र ठरतो हे येणारा काळ ठरणार आहे मित्रांनो. मग आता प्रत्येकाने विषय पक्का करायचा आहे. भ्रष्टाचाराच्या नावानं किती बोंबा मारा, आज शिमगा आज बोंबच मारायची. व्यभिचाराच्या नावानं किती बोंबा मारा, आज शिमगा आज बोंबच मारायची. त्या नेत्यांच्या नावानं विकासाच्या नावावर चाललेली टक्केवारी बोंब मारायची, आज बोंबच मारायची. अशा बोंबा मारा की ह्या राजकारणाच्या कंठाळ्या बसल्या पाहिजे. आणि म्हणून माझं एकच सांगणे सर्वांना, आज मी तुम्हाला प्रश्न टाकतो मित्रांनो, आज तुम्ही आकाचं, या भ्रष्टाचार रूपी आका, हा गुंडगिरी रूपी आका, हा व्यभिचारी आका, ह्या अशा अनेक रूपात बसलेला हा आका प्रत्येक क्षेत्रात आका आहे, त्या आकाचं तुम्ही दहन करणार का? आपल्या कमेंट्स आजच्या विश्लेषणावर जरूर द्या. मी वाट पाहतो मित्रांनो. आपण जो भरभरून प्रतिसाद मला देत आहेत त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद. उद्या भेटूया.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.